नमस्कार मंडळी, Pragmic Marathiच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची अतिशय सुंदर अशी मराठी कथा कन्या न तू वैरिणी. एका मुलीची, आईची, वडिलांची अशी सुंदर हृदयस्पर्शी कहाणी. आजी, अगं तुला ठाऊक आहे का, आईनी लग्न केलंय. माझ्या पंधरा वर्षांच्या नातीनं मला सांगितलं. सकाळच्या प्रहरी तिच्याकडून ही बातमी ऐकून बॉम्ब पडल्यासारखी मी हादरलेच. तुला कसं समजलं? फोन आला होता का? नाही, फेसबुकवर पोस्ट केलंय, रीनानं म्हटलं. मी घाईघाईनं तिच्याकडून मोबाईल घेतला. त्या पुरुषाचं प्रोफाईल बघून मी हतबद्ध झाले. तो पाकिस्तानातला होता. मी दोन्ही हातांनी माझं डोकं दाबून धरलं. ही मुलगी काय करेल ते थोडंच आहे का? का अशी छळते ती आम्हाला? मी स्वतःशी पुटपुटले. रीनानं लगेच आपल्या आईला अनफ्रेंड केलं. दहावीला आहे, अगदी लहान नाहीये, बरंच कळतं तिला. घरात एकदम शांतता होती. माझे पती घरी नव्हते. थोड्या वेळाने ते घरी आल्यावर त्यांना ही बातमी समजली. तेही हादरलेच. मग थोड्या वेळाने म्हणाले, बरं झालं, निदान लग्न करून स्वतःचा संसार मांडावा आणि आम्हाला जबाबदारीतून मुक्त करावं. निदान स्वतःच्या मुलांना सांभाळावं. आता या वयात आम्हाला नातवंड सांभाळून होत नाही. तू शांत हो, काळजी करू नकोस. काळजी आहेच हो, मुक्ती कुठली मिळते, उलट जबाबदारी वाढलीच. ज्याच्याशी लग्न केलंय तो कुणी पाकिस्तानी आहे. आता ती तिथंच राहील म्हणून तर काही बोलली नव्हती. आता मुलं आपल्याला सांभाळावी लागतील. अर्थात तिनं हे सांगितलं असतं, पण आपण परवानगी दिलीच नसती. आपल्या देशात मुलं नाही आहेत का? मला म्हणली होती की ऑफिसच्या कामासाठी मुंबईला जाते आहे. मी म्हटलं. तो चकित होऊन माझ्याकडे बघत राहिले. कुणी मुलगी इतकी स्वार्थी कशी होऊ शकते, जिला म्हाताऱ्या आईवडिलांची काळजी नाही? कुणी आई इतकी कठोर कशी होऊ शकते, जिला आपल्या मुलांची माया नाही? मी संतापून बोलत होते. खरंच आपली नाही, निदान तिनं मुलांची तरी काळजी घ्यायला हवी. तिच्या मुलांना खरं तर आपणच वाढवतो. तिच्याबरोबर एकत्र राहताना घरात कायम ताणतणाव असायचा.
आता ती नाहीये म्हणताना आपण निदान निवांत राहू शकू. यांनी माझी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. ते ठीक आहे, पण कुठवर आपण सांभाळणार? आणि खर्चाचं काय? मुलांच्या खर्चाला पैसे नकोत का? मी हताशपणे म्हणाले. खरंय, त्यांनी म्हटलं, बघूया काय करता येईल. मार्ग तर काढावाच लागेल. आम्हाला मुलगी नाही. एकुलती एक मुलगी मंजिरी. लाडाकोडात वाढवलं तिला. सॉफ्टवेअर इंजिनियर झाली, नोकरीला लागली. पण तिचं सगळंच वागणं खटकणारं होतं. जीवापाड प्रेम केलं तरी तिचे गुण वेगळेच होते. तिचं वागणं आम्हाला पटत नव्हतं. तिला दुसरा मुलगा झाला तेव्हापासून आम्ही तिची पहिली मुलगी आणि या मुलाला सांभाळायला तिच्याबरोबरच राहत होतो. कित्येकदा तिच्या वागण्यात, वाईट बोलण्यात आम्ही दुरावलो जात होतो. पण मग आता इथं राहायचं नाही असं ठरवून पुन्हा आपल्या घरी येत होतो. नमस्कार मंडळी, आपल्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.